नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुमचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर या गुरुवारची तयारी कालच आपण करून ठेवली होती, म्हणजे बुधवारीच आपण सर्व पूर्वतयारी केली आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याला खूप छान रिस्पॉन्स दिला तुम्ही. तर जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा. कारण बघा, प्रत्येक बुधवारी आपल्याला गुरुवारच्या पूजेची तयारी करून घ्यायची आहे, कारण बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला गुरुवारी करायच्या नाही, म्हणूनच आपण बुधवारी याची पूर्वतयारी करतो. तर सविस्तर जर तुम्हाला बघायचं असेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात. तर आता इथे मी उंबरठा पूजन करून घेत आहे आणि सर्व तयारी मी काल केली, तसेच आज, अ, सकाळी फक्त उंबरा वगैरे पुसून घेतला आणि बाहेरचं थोडंसं वरचेवर क्लीन केलं होतं. तर इथे मी आता उंबरठा पूजन करून घेतलं, जसं हळदीचं लेपन करतो ते सर्व करून घेतलं आणि दरवाजामध्ये रांगोळीसुद्धा काढून घेतली. कारण बघा, महालक्ष्मीचं आगमन आपल्या दरवाजातूनच होत असते, म्हणूनच आपल्याला आपला जो दरवाजा आहे तो छान सजवायचा आहे. आता इथे मी खूप छान सजवलेलं होतं, जसं उंबरठ्याला जी स्टिकर मिळतात ते लावलेले होते, तसेच काही, अ, पावलं वगैरे होते ते पण लावलेले होते. पण तुम्हाला माहीत आहे की घरामध्ये लहान मुलं आहेत, तर ते सगळं माऊने काढून टाकलं. नंतर मी ते पुन्हा लावलं, पण तरीसुद्धा तिला एकदा ते लक्षात येऊन गेलं तरी ती परत परत ते काढत होती. मग नंतर मी काही लावलं नाही. तसंच दरवाजाला मस्त असं स्वस्तिक काढून घेतलं. प्रत्येक सणाला गुरुवारी किंवा जेव्हाही आपण देवाची पूजा करतो तेव्हाही आपल्या मेन दरवाजावर असे शुभचिन्ह काढले पाहिजे. आपल्या घराच्या मेन दरवाजाकडे जी पॉझिटिव्हिटी असते, ज्या शुभ लहरी असतात त्या आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्या घरामध्ये सदैव प्रसन्न असं वातावरण राहतं. तर चला आता इथे मी पूजेची सुरुवात केलेली आहे. तर कालच सर्व जसं मी तुम्हाला म्हटले की समई वगैरे तांब्या सर्व काही धुवून ठेवलं होतं आणि आता इथे मी, अ, जो नेहमीसाठी मी जो मुखवटा वापरते तो मी इथे काढून घेतलेला आहे. तर अतिशय सुंदर आहे आणि एकदम आकर्षक आहे हा. तर मी प्रत्येक पूजेला हाच वापरते, मागच्या वर्षी पण हाच वापरला होता. आणि मला ना सारखं सारखं वेगवेगळं असं, अ, घ्यायला आवडत नाही, कारण देवाचे सामान कसं जर आपण घेतो तर ते वापरल्यानंतर आपला पूर्ण भाव त्यामध्ये, अ, असतो. तर नंतर मग जेव्हा त्याची काही विटंबना होते किंवा मग तो खराब झाला तर आपण टाकून देतो. तर असं न करता आपण त्याचा व्यवस्थित असा वापर केला पाहिजे. म्हणून मी या देवाच्या अशा वस्तू जास्त घेत नाही. जर एक घेतली तर ती पूर्ण व्यवस्थित पुरेपूर त्याचा वापर करते. आणि हा मुखवटा घेताना या मुखवट्यावर जे तेज आहे तसेच देवीची जी स्माईल आहे ती इतकी सुंदर आहे, ती मला, अ, तेव्हाही जेव्हा घ्यायला गेले तेव्हासुद्धा ती मला पाहता क्षणी आवडला होता.
तर अशा या सुंदर आणि आकर्षक मुखवट्यामुळे आपल्या पूजेला अधिकच जास्त शोभा येते. तसेच या मुखवट्यावर ना मी तुम्हाला दाखवलं, आता शेवटी जेव्हा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवेल तेव्हा तुम्ही बघालच. जेव्हा आपण दिवा वगैरे लावतो तेव्हा त्यावर जे स्टोन आहे त्याला एक वेगळी शाईन येते आणि जो देवीचा चेहऱ्यावरचं तेज असतं ते अतिशय वाढतं. तर खूप सुंदर वाटतं समोर बघताना. आता मला माहीत नाही की व्हिडिओमध्ये हे कसं वाटतंय, पण समोर बघताना इतकं सुंदर वाटतं की शब्दात सांगू शकत नाही. तर चला आता इथे मी कलश भरून घेते आहे. म्हणजे कलश स्थापन नाही करत आहे, फक्त पूर्वतयारी, म्हणजे जसं कलशामध्ये जे काही सामान टाकतात सगळं, जे सुपारी, एक रुपया, थोडेशा अक्षदा आणि फुल सर्व टाकून घेत आहे. आणि हे सगळं करत असताना महालक्ष्मीचा जप सतत आपल्या मुखात असावा. बघा मंडळी, कसं असतं की ज्या घरामध्ये देवी महालक्ष्मीचे व्रत केले जाते तर त्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो आणि त्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता भासत नाही. म्हणजे ते घर नेहमी सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरलेलं असतं. आणि या महालक्ष्मी व्रताचे बऱ्याच लोकांना खूप चांगले चांगले अनुभव आले आहे. तसेच बऱ्याच लोकांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्णसुद्धा झालेल्या आहेत. तर हे व्रत फक्त स्त्रियाच करता असे नाही, तर काही काही पुरुषसुद्धा हे व्रत करतात. कारण अतिशय साधी आणि सिंपल अशी ही पूजा आहे. फक्त आपल्याला करायचे आहे ते घर स्वच्छ ठेवायचं, मन स्वच्छ ठेवायचं आणि दुसरं म्हणजे आपला भाव प्रत्येक पूजेमध्ये महत्त्वाचा असतो. म्हणूनच मग ही पूजा स्त्री असो की पुरुष कोणीही केली तरी तितकीच फलदायी असते. जर आपल्याकडून उपवास होत नसतील तर किमान महालक्ष्मीच्या ज्या छोट्या छोट्या सेवा असतात, म्हणजे महालक्ष्मी अष्टक असेल किंवा मग श्रीसूक्त असेल किंवा अजून काही सेवा असतील, जसे आपण महालक्ष्मी मंत्राचा सुद्धा माळेवर म्हणजे कमळगट्ट्याच्या माळेवर मंत्रजाप करू शकतो. तसेच या महिन्यामध्ये विष्णू भगवानांच्या पूजेला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. कारण बघा, लक्ष्मी ही चंचल आहे, अस्थिर आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर महालक्ष्मीसोबतच विष्णू भगवानांची सुद्धा जर पूजा केली किंवा त्यांची सुद्धा आराधना केली तर नक्कीच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहील. तसेच श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा या महिन्यामध्ये खूप जास्त महत्त्व असते. म्हणूनच या महिन्यामध्ये जर आपल्याला व्रत करायला जमले नाही किंवा आपल्याला जर उपवास निघत नसतील तब्येतीच्या कारणावरून किंवा काही दुसरे कारणं असतील तरीसुद्धा आपण ज्या छोट्या छोट्या सेवा असतात त्या करण्याची पूर्ण प्रयत्न करावा आणि ही सेवा करण्याची संधी कोणीही घालवू नये. तर चला आता इथे माझा कलश स्थापन करून झालेला आहे आणि हा आहे मुख्य कलश. याला खूप जास्त महत्त्व असते. प्रत्येक पूजेमध्ये आपण असा कलश स्थापन करत असतो. तर आता याला मी वस्त्र वगैरे घालून घेते. तर माझं असं असतं ना की जो शेवटपर्यंत पूर्ण पूजा मांडून झाली तोपर्यंत काही ना काहीतरी असं हे असायला पाहिजे होतं, इथे तसं असायला पाहिजे होतं, असं असतं. तर इथे तुम्ही बघा, मी आधी ना या वस्त्रांसोबत एक अशी ओढणीसारखं दिलेलं आहे, ते मी आधी असं वरती लावलं, पण माझ्याकडे लाल फुलं होती जास्वंदाची, तर ते पण जास्त उठून आणि सुंदर दिसत होती. मग मी नंतर ते काढून टाकलं आणि पूर्ण फुलांनी देवीला सजवलेलं आहे. गुरुवारच्या पूजेमध्ये मग ती स्वामींची असो की महालक्ष्मीची असो, तर पिवळ्या फुलांना आणि पिवळ्या रंगाला खूप जास्त महत्त्व असते. मग पिवळ्या कलरचे कपडे असू द्या, फुलं असू द्या किंवा अजून काही असू द्या, तर तसेच लाल रंगाला सुद्धा महत्त्व असते. तर म्हणूनच मग मी इथे लाल आणि पिवळ्या फुलांचा वापर केलेला आहे. कोणत्याही देवीच्या पूजेमध्ये गजरा किंवा वेणीला खूप जास्त महत्त्व असते. म्हणजे ज्या सुगंधित वस्तू असतात त्या देवीला खूप जास्त आवडतात. जर तुम्हाला शक्य झालं तर गजरा किंवा जी वेणी मिळते ती देवीला आवर्जून घालावी. तर आता माझ्याकडे नाही मिळाली म्हणूनच मग मी या फुलांनी छान असं सजवलं होतं आणि ते सुद्धा खूप सुंदर वाटत होतं. तर इथे माझी संपूर्ण पूजा मांडणी करून झालेली आहे. तर आज गुरुवारच्या दिवशी या महालक्ष्मी व्रतासोबतच आपल्याला स्वामींची सुद्धा पूजा करायची आहे. कारण बघा आता आजपासून बरोबर पंधरा तारखेपर्यंत अकरा दिवस होतात. म्हणजे अकरा दिवस आपल्याला जी काही सेवा करता येईल ती जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर चला आता इथे माझी संपूर्ण पूजा झाली आणि लगेच मी इथे पूजा मांडणी झाल्यानंतर कथासुद्धा वाचून घेतली. ही पूजा बहुधा संध्याकाळीच केली जाते, पण जर सकाळपासून आपण पूजा मांडलेली असली तर आपल्या घरामध्ये अतिशय प्रसन्न वातावरण राहतं आणि या पूजेच्या स्वरूपात सूक्ष्म रूपामध्ये महालक्ष्मी देवीचा आपल्या घरामध्ये सदैव वास असतो. म्हणूनच मी ही पूजा मांडणी करून घेतली आणि लगेचच मग कथासुद्धा वाचून घेतली, कारण मग संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्याला बाकीच्या ज्या काही सेवा असतील, जसे विष्णू सहस्रनाम असेल किंवा मग आपलं लक्ष्मी अष्टक असेल किंवा श्रीसूक्त असेल, तर कुंकुमार्चन अशा सगळ्या सेवा आपल्याला संध्याकाळी करता येतील. तर हे शूट मी स सकाळी केलं आहे. तर जी सकाळी पूजा केली ती सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर संपूर्ण पूजा झाल्यानंतर इथे देवीची आरती करून घेतली. तसेच नैवेद्यामध्ये सकाळी फक्त फ्रूट्स ठेवलेले होते आणि संध्याकाळी मी पूर्ण नैवेद्य दाखवणार आहे. तसंच यावेळेस मी असा विचार केला आहे की प्रत्येक गुरुवारी देवीला खीर आवडते, म्हणूनच मग प्रत्येक गुरुवारी मी वेगवेगळ्या प्रकारची खीर नैवेद्यासाठी ठेवण्याचा विचार करत आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मखाण्यांची खीर, ती यावेळेस मी बनवून बघणार आहे, कारण मखाणे हे म्हणजेच कमळाच्या ज्या बिया असतात त्यापासून बनलेले असतात, म्हणून ही खिरीचा नैवेद्य मी एकदा तरी देवीला दाखवणार आहे. तर आता इथे चला माझ्या छोट्या लक्ष्मीची सुद्धा मी पूजा करून घेतली, म्हणजे पाया पडून घेतल्या तिच्या. कोणतेही लहान मुलं हे देवाचंच रूप असतात आणि त्यात आमची माऊ ही आमच्यासाठी खरंच लक्ष्मी स्वरूपच आहे. तर हे बघा अशा पद्धतीने सुंदर अशी पूजा मांडली होती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.